अमरावती शहर गुन्हे शाखेने अवघ्या आठ तासात जबरी चोरीचा गंभीर गुन्हा उघडकीस आणत दोन आरोपींना अटक केली आहे. या कारवाईत सुमारे अडीच लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नेमकं काय आहे प्रकरण, जाणून घेऊया सविस्तर.
पोलीस आयुक्त अमरावती शहर राकेश ओला यांच्या आदेशानुसार गुन्हे शाखा अमरावती शहराचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली पथकाने जबरी चोरीचा गुन्हा उघडकीस आणला. सतरा डिसेंबर रोजी पोलीस स्टेशन खोलापुरी गेट येथे फिर्यादी सुनील सहदेवराव पवार वय वर्ष चौवेचाळीस राहणार बोरज तालुका चांदूर बाजार यांनी जबरी चोरीबाबत तक्रार दाखल केली. फिर्यादी हे त्यांच्या लहान बहिणीला भेटण्यासाठी चारचाकी वॅगनार वाहनाने भातकुली रोडने जात असताना निळकंठ शाळेजवळ पाण्याची बाटली घेण्यासाठी थांबले असता दोन अज्ञात इसमांनी त्यांना अडवले. दारूची बाटली फोडून धमकी देत फिर्यादीच्या गळ्यातील सोन्याची चेन, दोन सोन्याच्या अंगठ्या तसेच चोवीस हजार रुपये रोख असा एकूण एक लाख एकोणपन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जबरीने हिसकावून आरोपी पळून गेले. या प्रकरणी पोलीस स्टेशन खोलापुरी गेट येथे गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हे शाखेच्या पथकाने तांत्रिक व गुप्त माहितीच्या आधारे अवघ्या आठ तासात दोन आरोपींना ताब्यात घेतले. अटक आरोपींची नावे बादल नारायण बागवाले वयवर्ष बावीस आणि रोहित तुलसीदास रामटेके वयवर्ष एकोणवीस, दोघेही राहणार महाजनपुरा अमरावती. चौकशीत आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर त्यांच्याकडून एकूण दोन लाख सत्तावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
काल दिनांक सतरा बारा दोन हजार पंचवीस रोजी अमरावती शहर आयुक्तालय हद्दीतील पोस्टे कोल्हापुरी गेट हद्दीमध्ये रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास एक सी आर पी एफचे जवान सुनील सहदेवराव पवार, राहणार बोरज, तालुका चांदूर बाजार, यांनी यांच्या हे त्यांच्या बहिणीला भेटण्यासाठी गेले असता अज्ञात दोन इसमांनी त्यां त्यांची गाडी अडवून त्यांच्याकडनं त्यांच्या गळ्यातली चेन आणि हातातली अंगठी असा ऐवज जबरीने चोरून नेला होता. या संदर्भाचा गुन्हा दाखल होता. गुन्हे शाखेच्या पथकाने अवघ्या आठ तासात सदरचा हा गंभीर गुन्हा अतिशय कौशल्याचा वापर करून उघडकीस आणलेला आहे. दोन्ही आरोपीला अटक करून जो मुद्देमाल गेलेला होता तो मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. फिर्यादीचा जो काही मुद्देमाल होता, एक अंगठी वगैरे, ती त्यांच्या जे फोर व्हीलर गाडीसोबत होती त्याच्यातच सापडलेली होती. जी फिर्यादीमध्ये नमूद होती की दोन अंगठ्या गेलेल्या होत्या, तर एक एक जी अंगठी आहे ती गाडीत सापडून बाकी सर्व मुद्देमाल जवळपास हस्तगत केलेला आहे. दोन लाख सत्तावन्न हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. सदरची
अमरावती शहरात वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्याकरिता पोलीस प्रशासन सज्ज असून अशा जलद कारवाईमुळे गुन्हेगारांमध्ये भीती निर्माण झाली आहे.